नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर आहे. आत्ताच तुम्हाला ऑगस्ट हप्ता ठिकाणी मिळाला, ऑगस्टचे पैसे तुम्हाला आत्ताच या ठिकाणी वाटप झाले. आता पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर बहिणींसाठी आलेली आहे. बघा, ज्या ज्या बहिणींना आता ऑगस्टचा हप्ता मिळाला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की तुम्हाला लगेच आणखी या ठिकाणी पैसे मिळणार आहे. सप्टेंबर महिन्याचे पुन्हा एकदा या ठिकाणी पैसे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी आली आहे. नंतर बघा, भरपूर अशा बहिणी आहे की ज्यांना अपात्र केलं गेलं आहे, त्यामुळे त्यांना ऑगस्ट महिन्याचा हप्तासुद्धा मिळाला नाही आहे. म्हणजेच काय, तर आता पुन्हा एकदा भरपूर बहिणींना अपात्र केलं गेलं आहे. त्यांची चौकशी करण्यात आली, त्यांच्या घरी अंगणवाडी सेविका गेल्या होत्या, त्यामध्ये भरपूर बहिणींना या ठिकाणी अपात्र केलं गेलं, त्यामुळे त्यांना आता या ठिकाणी लाभ मिळणार नाही आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. आता जो तुम्हाला हप्ता मिळणार आहे सप्टेंबर महिन्याचा, त्याचेसुद्धा पैसे भरपूर बहिणींना मिळणार नाही आहे. आता ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले त्यामधील काही अशा बहिणी की त्यांना अपात्र केलं गेलं आहे, त्याची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजेच बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. आणि बहिणींची चौकशी कशा प्रकारे केली जात आहे, किती बहिणी अपात्र केल्या गेल्या आहे, कोणकोणत्या बहिणींना लाभ मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व बहिणींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, म्हणून या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. पण तुम्ही जर का व्हिडिओवर नवीन असल्यास तर पटापट सर्व बहिणींनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर का आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर खाली लाल रंगाचं बटन दिले त्यावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कारण की तुम्हाला ह्या चॅनलवर शंभर टक्के ऑथेंटिक खरी माहिती दिली जात असते, तीही पुराव्यासहित. म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात लोकप्रिय आपला चॅनल आहे, म्हणून सर्व बहिणींनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि जर का हा व्हिडिओ तुमच्या शेजारी पाजारी ज्या काही बहिणी असतील किंवा तुमच्या नातेवाईकमधील ज्या काही तुमची बहिणी असतील त्यांना नक्की शेअर करून द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट कळणार आहे. तर आवर्जून या व्हिडिओला शेअर नक्की करायचं आहे. आता तुम्हाला मी प्रूफवरती घेऊन जातो, संपूर्ण प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देतो, सर्व डाऊट तुमचे क्लिअर होऊन जातील. आता आपण प्रूफवर जाऊया संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलो प्रूफवरती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. बघा, आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. माहिती अशी बघा, चार लाखापेक्षा जास्त महिलांनी दिलेले चुकीचे पत्ते, म्हणजेच काय, ज्यावेळी चौकशी झाली तर चौकशीमध्ये चार लाखापेक्षा जास्त महिलांनी ही चुकीचे पत्ते दिलेले आहे. आता हे जे काही चार लाख महिला आहेत तर यांनी जे चुकीचे पत्ते दिले यामुळे ज्या अंगणवाडी सेविका होता हे त्यांच्या घरी पोहोचू शकल्या नाहीत, कारण की त्यांनी चुकीचे पत्ते दिले होते. मग याचा अर्थ असा आहे की या बहिणींनी खोटी माहिती दिली आहे आणि खोटी माहिती दिली आहे यामुळे या बहिणी या ठिकाणी अपात्र केल्या जातील. कारण की जर का माहिती या ठिकाणी खोटी आढळली तर या ठिकाणी सरसकट अपात्र केलं जात असतं. म्हणजेच काय, तर आता अंगणवाडी सेविकांनी या चार लाखापेक्षा जास्त महिलांची जी चुकीची पत्ते होते त्यांची माहिती वरती पाठवली असेल आणि यानंतर या बहिणींवर या ठिकाणी कारवाई होऊन यांचे जे लाभ आहे ते या ठिकाणी बंद करण्यात येतील.
आता बघा, अंगणवाडी सेविका घरी गेल्यावर महिला या ठिकाणी सापडल्याच नाही आहेत. म्हणजेच काय, तर ज्या महिला खरोखर पात्र असतील त्या घरी असतील, पण ज्या महिला या ठिकाणी घरी सापडल्या नाही तर अशा बहिणींचा जो काही अहवाल होता तो या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. आता याच्यावर योग्य ती कारवाई होईल, एकतर या बहिणींचे लाभ बंद केले जातील किंवा यावर काहीतरी तोडगा काढला जाईल. आता बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे असं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक बोगस महिलांनी सरकारच्या ठिकाणी पैसे लाटलेले, तुम्ही जर बघितलं तर लुटलेले आहेत असं ठिकाणी सांगता येईल. म्हणजेच काय, तर सरकारचे जे काही पैसे होते त्या ठिकाणी अनेक बोगस महिलांना ठिकाणी लुटलेले आहेत असं या ठिकाणी याला म्हणता येईल. आता बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतलेला आहे. आतापर्यंत या योजनेमधून सव्वीस लाख चौतीस हजार महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. किती बहिणींनो लक्षात घ्या, आतापर्यंत सव्वीस हजार जर सव्वीस सॉरी सव्वीस लाख चौतीस हजार महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद केले गेले आहेत. म्हणजेच ही जी काही आकडा आहे, हा जो काही आकडा आहे सव्वीस लाख चौतीस हजार हा खूप मोठा आहे. तर एवढ्या ज्या काही बहिणी आहेत तर या बहिणींचे अर्ज या ठिकाणी बाद करण्यात आले आहे. आता बघा, या महिलांची अंगणवाडी सेविकांद्वारे या ठिकाणी पडताळणी सुरू आहे. दरम्यान ह्या योजनेमध्ये अनेक महिलांनी बोगस पत्ते दिले आहेत. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या घरी अंगणवाडी सेविका येतील, तुमची विचारपूस करतील, तुमची चौकशी करतील आणि जो काही चौकशी अंती जो काही अहवाल येईल तो अहवाल या ठिकाणी वरती पाठवतील आणि वरती पाठवल्याच्या नंतर यावर काय निर्णय घ्यायचा ते सरकार ठरवेल आणि त्यानंतर तुमचा लाभ बंद होईल असं ठिकाणी सांगितलेलं होतं. तर बघा, ज्या पात्र बहिणी असतील त्यांचे लाभ सुरू राहतील आणि ज्या निकषामध्ये बसत नाही त्या बहिणींचे लाभ बंद होतील असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर अंगणवाडी सेविकांनी घरोघरी जाऊन हे जी काही चौकशी ती सुरू केली आहे आणि बहुतेक बहिणीचे जे लाभ आहे त्या ठिकाणी बंद झालेले आहेत आणि ज्या पात्र बहिणी आहेत त्यांचे लाभ या ठिकाणी सुरूच राहणार आहेत, कारण की त्या निकषामध्ये बसतात. तर आता बघा, या जी काही चौकशी चालू होती तर यामध्ये अनेक ज्या महिला आहेत त्यांनी या ठिकाणी बोगस पत्ते दिले होते, म्हणजेच काय, चुकीचा ॲड्रेस दिला होता, चुकीचा पत्ता दिला होता. त्यामुळे या ज्या काही बहिणी आहेत यांच्यावर या ठिकाणी आता कारवाई होऊन यांचे लाभ बंद केले जाणार आहेत. आता बघा, चार लाख महिलांनी दिलेत खोटे पत्ते, म्हणजे चार लाख महिलांनी खोटे पत्ते या ठिकाणी दिले होते, यामुळे ही बाब समोर आली आहे. आता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया, पण त्या अगोदर एक महत्त्वाची सूचना आहे की तुम्हाला पुन्हा एकदा पैसे मिळणार आहेत, पुन्हा एकदा तुमच्या अकाउंटला ठिकाणी पंधराशे रुपये येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण की बहिणींनो, तुम्हाला या ठिकाणी पुन्हा एकदा सप्टेंबरचा हप्ता आता याच महिन्यामध्ये मिळणार आहे आणि त्यासाठी जी काही प्रक्रिया ती सुरू झाली आहे. सप्टेंबर महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटवर आता कधीही येऊ शकतात, कारण त्याची जी प्रोसेस त्या ठिकाणी सुरू झाली आहे आणि ह्याच महिन्यामध्ये तुम्हाला पैसे पाठवण्यासाठी सरकारचा प्रयत्न सुरू आहे. तर बहिणींनो, ही सुद्धा आनंदाची बातमी मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दिली आहे. सर्वात महत्त्वाची मोठी गुड न्यूज आहे की पुन्हा एकदा तुम्हाला पैसे मिळणार आहे, पुन्हा एकदा तुम्हाला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत आणि याच महिन्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहे, म्हणजेच अगदी काही दिवसांमध्ये तुम्हाला हे पैसे दिले जाणार आहे. तर ही सुद्धा महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होते. आता बघा, भरपूर महिला या ठिकाणी अपात्र झाल्या आहेत. तर बघा कशा अनेक लाडक्या बहिणींनी आपले खोटे पत्ते दिले आहेत. जेव्हा अंगणवाडी सेविका पडताळणीसाठी महिलांच्या घरी गेल्या होत्या तेव्हा त्या ठिकाणी कोणीच नव्हते, त्या पत्त्यावर कोणतेही घर नव्हते. त्यामुळे अनेक महिलांनी तर आपल्या घराचाच पत्ता खोटा दिला आहे.
राज्यामधील जवळपास चार लाखांपेक्षा जास्त महिला या त्यांनी दिलेल्या पत्त्यावर सापडल्याच नाहीत. त्यामुळे ह्या महिलांनी चुकीची माहिती देऊन फसवणूक केली आहे आणि ह्या महिलांचे अर्ज आता बंद करण्यात आले आहे, म्हणजेच काय बाद करण्यात आले आहेत. आता ह्या महिलांना लाभ मिळणार नाही, कारण की जे काही ॲड्रेस होता तो चुकीचं दिलेला आहे. त्यामुळे आता ह्या बहिणींचे अर्ज या ठिकाणी रद्द केले जातील आणि त्यांचा लाभ बंद होणार आहे, कारण की या बहिणींनी सरकारची फसवणूक केली आहे, चुकीची माहिती देऊन असा ठिकाणी निष्पन्न होता. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत चार लाख महिलांनी चुकीचे पत्ते दिले आहेत, तर सोलापूर जिल्ह्यातील साडे दहा हजार महिलांनी चुकीचे पत्ते दिले आहेत. या ठिकाणी अंगणवाडी सेविकांनी भेट दिली तेव्हा त्या ठिकाणी महिला नव्हत्याच, म्हणजेच त्या ठिकाणी महिलाच उपस्थित नव्हत्या. लाडकी लाडकी बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय असा घेण्यात आलेला आहे. बघा, आता राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय असा आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये आता जर एकाच घरातील महिलांचे वेगवेगळे रेशन कार्ड असेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. एका रेशन कार्डवर फक्त दोनच महिला लाभ घेऊ शकत होत्या. आता जर तुमचे रेशन कार्ड वेगळे असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, या ठिकाणी निर्णय काय बदललेला आहे. बघा, सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. एका रेशन कार्डवर फक्त दोनच महिला लाभ घेऊ शकतात असा ठिकाणी अट होती. पण या ठिकाणी काय झालं, भरपूर अशा बहिणी होत्या की त्यांनी एका रेशन कार्डवर तीन तीन महिलांनी लाभ घेतला होता, चार चार बहिणींनी लाभ घेतलेला होता. मग सरकारने काय केलं, चौकशी केली आणि चौकशीमध्ये ह्या चार चार बहिणी ज्या होत्या, या तीन तीन बहिणी ज्या होत्या त्यांना बाद केलं, तिघींचे लाभ बंद केले. त्यामुळे भरपूर बहिणींचे लाभ बंद झाले होते. पण जर एका कुटुंबामध्ये एका रेशन कार्डवर जर का दोन महिला असतील, मग ती आई असेल, त्यांची मुलगी असेल किंवा सासू असेल किंवा सून असेल, अशा कोणत्याही दोन महिला असतील तर त्यांना लाभ मिळत होता. आता ठिकाणी काय झालं आहे, तर एका रेशन कार्डवर फक्त दोनच महिला लाभ घेऊ शकत होत्या. आता जर तुमचे रेशन कार्ड वेगळे असेल तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे असं ठिकाणी सांगण्यात येत आहे. म्हणजेच काय, आता स्पेशल रेशन कार्ड पाहिजे असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता बघावं लागणार आहे की यावर काय तोडगा निघतो किंवा सरकार यावर काय उपाय काढतं. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्ही एका रेशन कार्डवर किती महिला लाभ घेत आहेत, दोन महिला लाभ घेत आहेत की तीन महिला लाभ घेत आहेत, कारण ह्यामुळेही भरपूर महिला अपात्र होत आहेत. आता एका कुटुंबामध्ये दोन महिला असतील त्याही या ठिकाणी अपात्र केल्या जात आहे. तर कमेंट करून सांगा की तुम्ही एका रेशन कार्डवर किती महिला लाभ घेत आहात. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती मी ब तुम्हाला दिलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल, कारण की ऑथेंटिक जी काही लेटेस्ट अपडेट येत असते ती तुम्हाला मी देत असतो. तर बघा, आता अपडेट अशी की एक स्पेशल रेशन कार्ड हवं आहे. एका रेशन कार्डवर फक्त दोनच महिला अगोदर लाभ घेत होत्या. आता जर तुमचे रेशन कार्ड वेगळे असेल तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आता यावर काय पर्याय निघतो हेही तुम्हाला मी सांगणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की पुढच्या वेळी तुम्हाला मी बरीचशी माहिती यावर देणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.